नमस्कार मंडळी, तर भोगी झाली, संक्रांत झाली आणि त्यानंतर तिसरा दिवस येतो तो करिदीनचा. तर आज आपण करिदीन स्पेशल अगदी कलरफुल असे धिरड्याचे तीन प्रकार बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी तीन वाट्यांमध्ये एक लहान वाटी भरून सारख्या प्रमाणात बेसन पीठ टाकून घेतलंय. हे मी अगदी कलरफुल असे धिरडे बनवते. पहिल्या वाटीत मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं वाटण टाकून घेतलंय. नंतर दुसऱ्या वाटीत लाल सुकी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं वाटण टाकून घेतलंय आणि तिसऱ्या वाटीत अगदी थोडीशी पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. तीन कलरचे हे धिरडे तयार होणार आहेत. प्रत्येक वाटीत मी चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. तर इथे आता मी मीठ टाकून घेतलंय चवीनुसार, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आणि आपण डोशांसाठी अगदी पातळसर जसं बॅटर भिजवतो तसं ते बॅटर करायचं. अगदी पातळ केलंय मी, तुम्ही बघू शकतात कन्सिस्टन्सी. तिघही बॅटरची कन्सिस्टन्सी मी सारखीच ठेवली आहे, सारख्याच प्रमाणात पातळ केलंय. त्यानंतर आता इथे मी ओवांची पूड करून घेतली आहे. तर प्रत्येक पिठाच्या बॅटरमध्ये मी पाव पाव चमचा ओवांची पूड टाकून घेतली आहे. यामुळे आपल्याला बेसन पिठाचे पदार्थ पचन होण्यासाठी मदत होते, म्हणून बेसन पिठाचा पदार्थ करत असाल तर त्यामध्ये ओवा नक्की वापरा. एका साईडला तवा तापायला ठेवला आहे. आता तवा अगदी छान असा तापवून घ्यायचा. सुरुवातीला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता तवा अगदी व्यवस्थित असा तापलेला आहे. त्यानंतर आता मी एक कांदा मध्यभागी कापून दोन भाग करून घेतले कांद्याचे आणि आता एका भागाला सुरी अशा पद्धतीने लावून तो कांदा तेलात बुडवून तव्याला तेल लावून घेतलाय. अशा पद्धतीने जर तव्याला तेल लावलं कांद्याने तर कोणत्याही प्रकारचे धिरडे किंवा डोसे हे तव्याला चिटकत नाही. आणि त्यानंतर आता तयार बॅटरमधलं हिरव्या रंगाचं जे बॅटर आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं, तर ते बॅटर मी टाकून घेतलंय. आणि त्यानंतर हे बॅटर अगदी जाडसर अशा कागदाने पसरवून घ्यायचं आहे. इथे मी जो पत्ता आहे तो खेळण्याचा तीन पत्तीचा, तर तो पत्ता घेतला आहे हे बॅटर पसरवायला. तुम्ही हवं तर जुन्या वहीचं, नोटबुकचंही जो पृष्ठ आहे तो तो घेऊ शकतात. अगदी अर्धा मिनिट झाकण ठेवायचं आहे. अर्धा मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात वरची साईड अगदी छान अशी कोरडी झाली आहे. आणि त्यानंतर आता साईड चेंज करून द्यायची आहे. तुम्हाला हवं तर झाकण ठेवा, झाकण ठेवलं नाही तरी चालेल. आणि त्यानंतर कांद्याने परत साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि हे धिरडे भाजायला खूप काही वेळ नाही लागत, कारण बॅटर पातळ असतं. बॅटर पातळ असल्यामुळे धिरडे अगदी पटकन शिजतात.
तर इथे आता दोन्ही साईड मी अगदी छान अशा भाजून घेतल्या धिरड्याच्या आणि काढून घेतलंय. आणि अशा प्रकारेच आता सर्व बॅटरचे मी धिरडे करून घेतले. तुम्ही बघू शकतात हिरवा रंग, लाल रंग आणि पिवळा रंग अगदी सुंदर असा कलरफुल धिरड्याचे प्रकार तयार झालेत. अगदी पटापट तयार होतात. हा हळद टाकून घेतलेलं जे बॅटर होतं त्याचा धिरडा बनवला आहे मी. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर दिसतोय. आणि हे धिरडे गरमागरम अगदी छान असे लागतात. आणि आपण जो कांदा तेल लावण्यासाठी वापरला तो खाऊ शकतात तुम्ही.